बडा मौसम सुहाना बडा. आला बाय, अरे पण आला बाईला वात आला, पायाला वात मारले कुकले. काय व्हिडिओ काढ. गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs वरती. गाईज जस्ट उठलो, म्हणजे आज खूप म्हणजे खूप लेट उठलोय. काल पिछला आम्ही जाणार होतो वेगळ्याकडे, पण आता प्लॅनिंग आमचा फिक्स म्हणजे कॅन्सल झाला दोन तीन जणांच्या मुलं. त्यांना आता कुठंच म्हणजे कुठंच नेणार नाही. आता तिकडच्या प्रशांत मामा सर निघल्यात आणि हरेश पण तिकडेच गेलता लाईन टाकायला. मग हरेशला बोललो तिकडेच थांब, आपण तिकडे देतो. प्लॅनिंग तिकडची केले. आता कल्पेश निघले तिकडनं, आता येईल तो पंधरा मिनिटात, तो बोलला पंधरा मिनिटात पोचतो कसं ना कसं करून. आता मी जातो पहिले इथं गंधारीला, काम आहे जरासा, तो काम करतो आणि मग ऋतूला जाऊन थांबताला शॉपजवळ. तर तिकडनं डायरेक्ट जाऊया आपण. एक जागा आहे एकदम भारी जागा आहे, ते आम्ही शोधले कालच, मग आता जाऊया तिकडं. रोवर हात हात यश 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 चाचू आदे आदे तुला ट्रेनिंग दे, आदे लवकर आदे रोवर रोवर देतो तुझे तुझे ये पप्पी. हा लय दिवसांनी दिली, ये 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 रे तुम्ही ये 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 लवकर ये लवकर ये ये ना. दोघं पण आलं येऊ पण आलशी बनतं काही, आलशी बनतं काही तू, आलशी बनतं काही, लवकर तोंड बघ ना तोंड या दोघं दोघं पण आता चला चला बाई चला. काय काय आता फटाफट फटाफट निघूया, कारण की तो येऊन थांबला अर्ध्या रस्त्याला आणि मग कल्पेशला कॉल करतो कुठं पोचला आणि कुठं नाही, कारण त्याच्यासाठी पण परत थांबायला लागेल. चला तर फटाफट निघूया, जास्त टाइमपास नाही करू. चला काही आता घरून डायरेक्ट पोचलो. याला बी काल्याला घेऊन आलोय, काल्या लय नखरे गेलो, याला लाल चौकीपर्यंत घ्यायला गेलो आणि फायनली सुशांत प्रशांत मामाजवळ पोहोचलो. माझा तो बोललाय जागा आहे एक नंबर आहे. आता बघू कशी जागा आहे ना कशी नाही. तुम्ही कुठे गेलते पण हे पावसाळ्यात आपण जावा का? तुम्ही इकडे डोंगरीन गेलते बघा.
तो मागा वॉटरफॉल, Niagara fall, Niagara waterfall.
हा कडे आहे का तो? भाई एक नंबर आहे, अख्खा जंगला नाही तर कोणालाच माहित नाही. दाखव याला एकदा. अरे भाई या पावसाळ्यात आपण तिकडे दिंडू, या पावसाळ्यात फक्त वॉटरफॉल.
कोणला सांगायचं नाही ऍड्रेस, कोणाला माहित नाही ना, तो कोणाला सांगला पण नाही कोणाला.
चला लवकर लवकर थांबा काय तुम्हाला दाखवतो कसा आहे, कारण तिकडं या वर्षी फिक्स आहे. तो आता नाही दाखवीत, जेव्हा आपण जाऊ ना ब्लॉग बनवा तेव्हा, कारण आता दाखवल्या काय मजा राहणार नाही असं आहे. म्हणून चला आता फटाफट. अरे तिकडे गेलं जरा काम आहे, अरे काय माहित नाही. मग अरे अरे आम्ही बाहेर थांबलोय आणि आता कसं मामा आलेला आहे, सुशांत मामा येत आणि कोण सागर मामा बघा. तेव्हा कसं आहे कसं आहे.
बाबा
अरे या जाम
अजून बघ ना एवढे काम चालू होते ना.
अजून पण आहे, अजून आहे मलंगगडला पण भारी भारी यात्रा आहे, पण जो आहे भारी आहे.
बाबा बाबा
ते बघा काय वॉटरफॉल, त्याला आम्ही जाणार या पावसाला. सगळ्यांना पहिले स्टार्टिंग इकडनं करणार आहे, कारण हे कोणालाच माहित नाही ना, हे कोणालाच माहित नाही, कारण की जंगलाच्या डायरेक्ट मधोमध आहे, आता कोणालाच माहित नाही, आता आम्हाला माहित आहे.
गावच आहे. नीट बघ, व्यवस्थित बघ.
आता आता फटाफट हे रेडी झालं सगळं, अर्ध्यान तिकडे पाठवले आम्ही.
एक नंबर आहे बाकी जागा ही.
आता पहिले इकडे निघूया आणि तिकडे गेलो डायरेक्ट पोहताना भेटूया.
पैसा बिसाला खतरनाक जागा.
चला काय ऑलमोस्ट पोहोचलो. आता आम्ही चाललोय समृद्धी हायवे वरून आणि रस्ता तर एवढा चांगला आहे की आमच्या इथे गेलं असा रस्ता आम्हाला कुठे भेटणार नाही. आणि आता ऑलमोस्ट रस्त्याचं काम होत चाललंय. आता आम्ही इकडे कुठं चाललोय आम्हाला नदी माहित नाही, पण आम्हाला कोणाला लोकेशन सांगायची नाही लगेच. त्यासाठी आपण आता डायरेक्ट नदीवर जाऊ ना इथल्या समोर समोर जंगलात घुसायचं कुठल्या तरी एक साईडला, मग तिकडे गेलो आपण आता डायरेक्ट भेटूया. आणि आता डायरेक्ट पावताना व्हिडिओ व्हिडिओ काढू. आपल्या कल्पेशला काही पावता येत नाही राहिला, त्याची दशा होणार आपल्या समोर. आता या तिघाचा हात चला और मजा करते आगे जागे. काय आता आम्ही आलोय पवायला इथं सगळे आधी काही टकला काय गेले आम्हाला माहित नाही, पण टकला गेले. ते पाणी वाहून नेतं आणि इथे इथं पाऊस पाऊस आला तर अजून मजा आहे. काय व्हिडिओ काढ गेला याला बाहेर का, याला बाहेर कर यो बाबा. ए कल्प्या, ये शर्यत कर ये भाई.
आल्या कल्प्या,
अरे बाबा हो
पाणी आला ना,
ए भाई पलीकडे
मारणार नाही.
मला काहीच इथं यांचे अपशब्द निघतात.
ए ऋषी, आता पाणी पण पडायला लागला.
पाऊस पण कडक आलेला आहे, पाऊस तर कडक आलेला आहे.
हे
तेव्हा माझ्या मागे लागले व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ. भाई भारी जागा आहे का तिकडे तर पाणी खतरनाक वाटतं बघ, दिसतं का?
पाणी हो तिकडं,
आणि आम्ही आहो या दोन पुलांच्या मधील आणि आता आम्ही दोघं खाली जाऊन व्हिडिओ काढतो. एक दोन तीन. बाबा बैला कला बैलाला लागू करू बाबा. काय आता पाच मिनिटं भेटू.
खाली जा ना, तो उभा
काही बैल पिसाळलेला आहे, त्यांच्या सगळ्यांची कोंडी आली आहे, सगळे लांब लांब पळाला. ते बैलाची कोंडी झालेली आहे. अय बाबा पला पला, आला तो आला, काही नाही चष्मा घेऊ तो आला बघ. अरे पण अरे भाई पाल शिवणाचा गहू घेऊ ना तुझा, फटाफट पाल. कडाक पाऊस आलेला आहे. पोरो पाव बघा लाटा बघा कशा बेनासलेल्या आहेत. पौरा चाल टकल्या जा ना कल्प्या काय किंवा वीज चमकली. जा चल जा ना, थंडी वाजायला बाहेर आला तर.
वाट लागते हे बघा फुलं आहेत. अरे ते मोदी येणार आहे, तुझा स्वागत तुझं स्वागत केलं. आई शपथ, पाणी का काय मजा आहे. बाबा ते कचरा आहे, कचरा. तिथं दोन बरं आहे. बाबा, माणूस वाकरा. कारण की बरं आहे इथं. काही आम्ही पण तिकडे पाहत होतो, तिकडचं आम्ही इकडे आलो. तिकडे स्टँडिंग आहे. पण आता आम्ही इथे बेस्ट आहो, कारण की कारण की इकडे एवढं हे लागतं ना. हे बघ, परत पाणी आलं. थांबा मोबाईलवर. मोबाईल काय बोलतो? हा थांबा, एकदा ब्लॉग चालू आहे जरा. काय टकरावलं का चमकताय ते दिसत नाही बरोबर का आता? हा दिसला दिसला. काय आलेला आहे. टकल्याला एवढं भारी चमकतोय. तोंडापेक्षा तोंडापेक्षा टकल्या गोरा या व्हाईट कलर केले व्हाईट तरी व्हाईट कलर, कारण की नाही त्यामुळे काय तिथं थम्सअप घेऊन बसले. थम्सअप बिम्सअप पिऊया, कारण की कडक आहे जागा एक नंबर आहे, जागेला तोड नाही. आणि पाणी आणि पाऊस पण आता एंड टायमाला आले. तो पण तिकडे मध्ये आले भाई उभा गेलाय. बेकार भटके लागतं ना त्यांचा. चला करायला भेटत कॅमेरा मध्ये दिसत नाही. परत गेल्यावर मला काय पाऊस सुरू झाला आणि कारण की लय बघू शकता तुम्ही. मग त्याच्यामुळे आम्ही इथं थांबू शकत नाही आता. आम्ही फटाफट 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 चाललो घरी, कारण की ब्रिज आहे, ब्रिज ब्रिजच्या मुळे भीती वाटते इथं थांबायला अजून, कारण की पाऊस बघा ना किती जोर जोरात आला. त्या लाटा बघा कशा आल्या, गावला पाणी पिटलंय आणि आम्ही पण इथला हलतोय डुलतोय असं झालंय. आणि त्याच्यामुळे आता अरे बघा कधी थंडी वाजते ते पाणीतले नाही. त्याला जायचं ना, जायचं का? हे नको, इथं नको, इथलं निघा, ब्रिजच्या खालच्या पहिले निघा. चला काय फटाफट इथलं निघूया, कारण की ब्रिजच्या मुळे भीती वाटते जरा लय खूप म्हणजे खूप. मला फटाफट जाऊया आणि बाहेर गेलो भेटूया. चला मग मजा लय एन्जॉय म्हणजे एवढा केला का काहीच नाही, कारण आपल्या इथे गेलो. मौसम मौसम सुहाना बडा मौसम मौसम सुहाना बडा मौसम मौसम. काही भर पावसाळा आम्ही आलतो पवाला, म्हणजे पाऊस होता ऊन होता, पण आता आमचा असा डेंजर पोपट झालेला आहे. पण आम्ही लय मजा लय मजा केली. आता अशी थंडी भरले तिघांना पण अर्ध्या आमची पाच जण होती, आधी पाच जण होती ती आमची पळाली पुढं आणि आम्ही लटकलो, कारण की गाडी एवढी स्लिप करीत होती का बाबा बाबा बेकार बेकार. आता पहिले घरी पोहोचून द्या, फोन बिन माझा पहिले चार्जिंगला बिर्जिंगला लावतो आणि मग तुम्हाला भेटतो, कारण की आता रोड कडकवाला लागलेला आहे. मग आता व्हिडिओ स्टॉप करतो आणि मग डायरेक्ट घरी जाताना भेटतो. आम्ही थोडंच पुढे आलो आणि याला बाहेर वात आला, पायाला वात मारले कुकले, कमरा मारले का वात?
नाही मांडणार ना तो वाच मारते पावसाला. खतरनाक वाला वात मारले व्हायला तो मग चालतं माझा. अरे ये इथं काय नाही, इथे उलटा बस. अरे खाली बस ना, उठ खाली बस. हा उठा बसा कर, उठा बसा कर. हा एक दोन तीन, उठा बसा कर, उठा बसा कर. पाच झाल मम्मी नाही पाच.
चला चला भाई.
चला काय वात निघला आता. आता आपण डायरेक्ट घरी गेलो तंबू. चला काय जस्ट घरी आलो मी. कल्पेशला पण इथं सोबतच आणले, कारण की त्याला पण परत सोडायला. त्याला बोललो जा रिक्षाला मस्त जाऊ नये. भाई आला, मजा बिजा केली. आता पहिला आता आम्ही आंघोळ बिंगोळ करतो, फ्रेश बिश होतो, जरा आराम करतो आणि मग बघू कुठे निघलो चौथला तर चौचलतो, नाही तर मग कल्पेशला सोडायला जाईन तेव्हा तुम्हाला भेटतो. कारण की आता लाईट पण गेले बाहेर, त्याला कालो कालो काय. तर चला फटाफट आपण जाऊया आणि फ्रेश होऊया आणि मग भेटूया. चला काय जस्ट फ्रेश बिश झालो, याला घेतला आपण. आता याला चालू मी सोडायला. भाई गोरा दिसतोय ब्रो.
ब्रूम बुम बुम बुम.
आलता कसा परत पाचव झाली रे यार, कोणतरी आला असेल असतं.
जाऊ दे.
आता जाऊन दे. चला काय कल्पेशला सोडून आलो. आता आम्ही डायरेक्ट घेतलं फ्रेंच फ्राय तळायला, फ्राय करायला. हा मग सगळं सगळं ना रे मामा. अरे आऊस होतात हो बाबा. थांब रा, काढ सगळे एकदा, अख्खं कर एकदा. हा आला सगळं पण हे बा आवरात त्या पॅकेटमध्ये अख्खं का बाबा होतं ना आपलं आऊस आहे कसं होत घे चाल. आज घरात कोण नाही, आज जोर नसते. काय करणार का हातानं त्या त्या मंचुरियन वाला बनू का असं करू का? आधी हात आपला सुजलेला आहे, लागलेला आहे तो. उघडा जरा माच करायचा. त्याला काय ते मस्त फ्राय बी करूया आपण. आणि हारीने पातळ बनवायला बर्गरसाठी, पण बर्गर येतील का नाही त्याची गॅरंटी नाही आता. पण आपण सध्या तरी फ्रेंच फ्राय याचा मीठ टाकत ना नाही ना नंतर नाही नंतर टाकत असं ये शी कडक नाही मग नरम असेल कधी.
बाबा कडक झालं.
चला काही जरा पहिले फटाफट फटाफट फ्राय बी करूया आणि फ्राय केल्यानंतर डायरेक्ट खाताना भेटूया. चला काय आमचं खाऊ पिऊन झाला, आता आम्ही डायरेक्ट चाललो जिममध्ये. कारण की भाई ऐकतच ना, भाई बोलतो जिमला जायचं आज. मी मस्त झोपलो, झोप बीप काढून झाली माझी. लेग डे आहे आज, नेक्स्ट डे आमचा आज आमचा फेक डे निघणार आहे आमचा. उठवला अवतार बघ एकदा. चला गाईज जिमवरून आलो, पूर्ण वाट लागले पाया. आता गपचूप घरी जाऊया आणि घरी गेलं झोपूया. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो, कारण की माझ्या हवा टाईट झालेले आहे टाईट. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night, sweet dreams.